हे माय माझं बहिणीचं घर आहे. आम्ही सगळे गणपतीच्या पाया पडायला आलो तिच्या घरी.
आम्ही आता चाललोय आतमध्ये, तुम्हाला पण दाखवतो आमच्यासोबत.
हा, आम्ही चाललो होतो त्यांच्या घरामध्ये. आता आम्ही तुम तुम्ही
तुम्ही पण बघा.
तुम्ही पण आमच्यासोबत गणपती आणि घर पण बघा. पिऊ, काय करतोय तू? मोबाईल सायलेंट.
तू वैतागलो.
वैतागला
मोबाईल माझ्याकडे नाही.
करण.
करण हाय बाय कर रे तरी.
हाय गाईज.
काय काय
पोरगी बघायला आले सगळे, सगळेजण शांत झाले.
करणला पोरगी बघायला.
करणला पोरगी बघायला आले.
बघायला आलाय. Hi guys.
गणपतीच्या पाया पडायला कर करणला पोरगी बघायला आले. सगळेजण सायलेंट मोडवर.
कोण जवळ?
माझा
अरेला पण घे.
नंतर आर्यनला नंतर.
अरे ना बस.
ओके ओके, आम्ही वनवटे झालोय.
आयडी तुझा इंस्टाला.
निक्की आमची जेवण बनवायला लागली, जेवण वाढायला लागले. हा हा, ही माझी बहीण, हिच्याकडे आलो आम्ही गणपतीच्या पाया पडायला.
तुम्हाला मला घ्या तुम्ही मागं.
ह्या त्या तिच्या सासूबाई
आणि हो जाऊ बाई बघा हो.
आणि ही आमची
वहिनी अशी का?
अशीच अशीच. हे आमच्या निकीच्या जाऊबाई.
ए बघ जाऊ बाई.
गणपती बाप्पाकडे पाया
ए
जेवण
पडा.
असं नका बघू, त्याला त्याला दाखवतो मी. ए थांब, ए थांब इकडे. Hi guys, hi guys, hi guys, hi guys.
Hi guys, Nilam Gaikwad photo काढताय.
हा, ओके.
ए दादा, याचं काढ एकटा. बाबू इथे पाय भर. ए थांब नी तू.
तिकडे बघ, डायरेक्ट तिकडेच बघ.
गाडी पाय भर.
हा, तिकडे बघ आता, तिकडे बघ.
ए ताई, हे नाही
गया सासुरवासामधी दुखतो केसामधी डोका दुखतो केसामधी
मोबाईल बंद केलाय आता.
दुखत
दुखतो
नाही माहित.
केसामधी.
दुखतो केसामधी डोका, दुखतो केसामधी.
दुखत केसामधी डोका, दुखत केसामधी.
म्हणे ना खाली बस कोण, म्हणे ना खाली बस.
मने ना खाली बस कोण, मने ना खाली बस.
म्हणे ना खाली बस कोण, म्हणे ना खाली बस.
मने ना खाली बस कोण, मने ना खाली बस.
बसरी वंसरीला नार, बसरी वंसरीला.
बसली वंचलीला नार, बसली वंचलीला.
बसरी वंसरीला नार, बसरी वंसरीला.
बसली वंचलीला नार, बसली वंचलीला.
आया उमेली नार गरी, आया उमेली नार.
आया उमेली नार, आया उमेली नार.
नेऊवा काळ्या रात्री नाका, नेऊवा काळ्या रात्री.
नेऊया काळ्या रात्री नावा, नेऊया काळ्या रात्री.
बंधूला एकादशी तिच्या, बंधूला एकादशी.
बंधूला एकादशी तिच्या, बंधूला एकादशी.
सुट द्याव बारसी त्यांची, सुटू द्याव बारसी.
सुटू देवा वारसी त्यांची, सुटू देवा वारसी.
जळते सावलीला नार, जळते सावलीला.
जलते सावलीला नार, जलते सावलीला.
एकल्या माऊलीला दुःख, एकल्या माऊलीला.
एकल्या माऊलीला दुःख, एकल्या माऊलीला.
सखा गलीचे पारी श्रावण, सखा गलीचे पारी.
सकाळीचे पारी सावन, सकाळीचे पारी.
सखा गलीचे पारी श्रावण, सखा गलीचे पारी.
सकाळीचे पारी सावन, सकाळीचे पारी.
गुरु त्याला काही काम, पुरुषाला ग काही काम.
पुरुषाला काही काम, पुरुषाला काही काम.
घेत घेतली काळी गोंगाडी खांद्या, घेतली काळी गोंगाडी.
घेतली काळी घोंगडी कान, घेतली काळी घोंगडी.
जंगलात गेला श्रावण, जंगलात गेला.
जंगलात गेला श्रावण, जंगलात
चंदन देखिला तिथं चंदन देखिला.
चंदन देखिला.
चंदन देखिला तिथं चंदन देखिला.
चंदन देखिला तिथं चंदन देखिला.
शेंदा बुंदा टाकीला माणसा वांडा गावचरीला.
शेंगा बुंदा टाकीला.
सुंदर माता नदीला पाणी रंग के सुंदर माता नदीला पाणी
अगं गाणं तरी बोला.
तुमचा सोहळा बंदच झाला. दगड आता केलं चालेल तो लाव ना. नाही तो नाही तो दुसरा आणतो तो तो माळा लावतो तो मला.
नीले पाखरी संदेश दिला, हाक तिसरी हलवाईला. हाक तिसरी हलवाईला, हाक तिसरी हलवाईला. गेला हलवाई पेठला ते शहरी बाजाराला. ते शहरी बाजाराला, ते शहरी बाजाराला. काजू बदामाचं केसराचा पेढा कंदीचा केला. काजू बदामाचं केसराचं पेढ कंदीचं केलं. करता सावन येतोय गण आला चतुर्थी सण. करता सावन येतोय गण आला चतुर्थी सण. हाक चौथी ती कोणाला दिला आदेश सुताराला. दिला आदेश सुताराला, दिला.
आदेश सुताराला. घेऊन अवजारो हाताला, सुतार गेला दाटवानाला. सुतार गेला दाटवानाला, सुतार गेला दाटवानाला. पाटू घर दिला पैठणीला गौरी नंदनाला. पाटू घर विना गौरी नंदनाला.
आया मायाची ती धावपळ, घर तिनंच सांभाळील.
वर्षान आईलाय गौरी गणपतीचा सण, वर्षान आईलाय गौरी गणपतीचा सण. बाप्पा मोरया गणरायाच झालंय घरामध्ये आगमन. बाप्पा मोरयाच गणरायाच झालंय घरामध्ये आगमन.
गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ध्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बंधू उतरला ठाणे स्टेशन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ध्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला पनवेल स्टेशन गो, बंधू उतरला पनवेल स्टेशन गो.
गैया कोलीची घेऊन तो आला गोना वेणी गैया कोलीची घेऊन तो आला.
हा, चल कापी बोटा, म्हशी आला आता, म्हशी कधी येते, दूध कधी देते तुला?
अरे पिहू तुझी मम्मी चल कुठं.
मग ये चक्कर घालतो, ये तुला चक्कर घालतो ये.
One, two, three.
आता
फुगडी फुगडी फुगडी.
माझ्या श्रीवर
पा पा पा
आमचा मात.
असं करायचं असं.
ए बोल, माझ्या घरात वांगा आई पांगी बोल.
आभाळातच पडली उशी, पिहूच्या बायकोची झाली मिशी.
त्याला मजा आली.
कोण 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 चांगलं. हा.
ए आत्या आत्या.
ये. ए आत्या, ती व्हिडिओ करते.
नाही नाही, आता सांगा, आत्याच्या अंगात आलेला.
जटाटवी गलज्जलपावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिका.
एक खडा काय म्हणते?
ताटवटपणा ग, म्हशी कधी येते ग, कधी देते ग, दुधावरची शाय ग.
पाळणा सोडायचा.